नमस्कार, मी सुगंधा Sugandha's Recipe Marathi तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत कुरकुरीत खमंग आणि टम्म फुगलेले साबुदाणे वडे. साबुदाणा वडा व्यवस्थित बनत नाही, तेलात फुटतात अशी अनेकांची तक्रार असते. तर सगळ्यात आधी आपण साबुदाणे वडे बनवण्यासाठी साबुदाणे कसे भिजवतात हे देखील महत्त्वाचं असतं. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन कप sabudana रात्रभर भिजत घातला होता. हे पहा, sabudana व्यवस्थित दाबला जात आहे, म्हणजे आपला sabudana व्यवस्थित भिजला आहे. इथे मी चार उकडलेले बटाटे घेतलेले आहे, चवीनुसार मीठ, चार पाच हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे, एक टेबलस्पून जिरे आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे दळून घेतलेले आहे. आता एका ताटात आपण sabudana मोकळा करून घेऊया. रात्रभर sabudana भिजत घातल्यामुळे छान फुलून येतो आणि मऊसुद्धाही होतो. बटाटे उकडून सोलून घेतलेले आहे. आता साबुदाण्यावर उकडलेले बटाटे कुस्करून किंवा किसून घ्यायचे. इथे मी सगळे बटाटे कुस्करूनच घेतले आहे, तुम्ही हवे तर किसूनही घेऊ शकतात. माझे सगळे बटाटे कुस्करून झालेले आहे. आता हिरव्या मिरचीचा ठेचा, जिरे, जाडसर दळलेले शेंगदाण्याचे कूट आणि चवीनुसार मीठ टाकून सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. तुम्ही कोथिंबीरही टाकू शकतात. आता आपले साबुदाणा वडे बनवण्याचे मिश्रण तयार आहे. आता थोडं थोडं मिश्रण घेऊन गोल आकार देऊन तळहाताने दाबून वडे चपटे करून घ्यायचे. आता बऱ्याच जणांची तक्रार असते की sabudana वडा बिघडतो, फुटतो, तर यावर काही टिप्स आहेत. तर sabudana सात ते आठ तास भिजवावा. शक्यतो sabudana रात्री झोपण्याआधीच भिजत घालावा. आणि दुसरी टिप्स म्हणजे बटाटे उकडल्यानंतर ते चिकट राहणार नाहीत याची काळजी घ्यावी. बटाट्यांमध्ये पाणी असेल आणि त्याची सालं काढून कुस्करले तर त्याला चिकटपणा येतो आणि वडे तेलात फुटतात. म्हणून बटाटे उकडल्यानंतर लगेच स्मॅश न करता थोडा वेळ तसेच ठेवा, त्यानंतर स्मॅश करा. याचप्रमाणे सर्व मिश्रणाचे वडे तयार करून घेऊया. sabudana भिजत घालताना sabudana स्वच्छ धुवून sabudana बुडतील इतक्या पाण्यात रात्रभर भिजत ठेवावा, म्हणजे आपला sabudana छान फुलून येतो आणि नरमही होतो. याचप्रमाणे सर्व मिश्रणाचे वडे तयार करून घेतलेले आहेत. आता वडे तळण्यासाठी मी इथे राईस ब्रानचे तेल वापरलेले आहे. तुम्ही शेंगदाण्याचे कोणतेही तेल वापरू शकता. तेल कडकडीत गरम करून घ्यायचे. इथे मी एक sabudana तेलात टाकून घेतला आहे. sabudana आपला वर आला आहे म्हणजेच तेल चांगलेच गरम झालेले आहे. तेल गरम झाल्यावर गॅस मध्यम करून घ्यायचा आणि एक एक वडे तेलात सोडून तळून घ्यायचे. एका साईडने तळून झाल्यावर पलटून दुसऱ्या साईडनेही तळून घेऊया. लाल रंगावर वडे खरपूस तळून घ्यायचे आहेत, म्हणजे वडे कसे छान फुलून येतात.
दुसऱ्या साईडने हे वडे आपले तळून झालेले आहेत. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. अशाच प्रकारे सगळे वडे तळून घेऊया. छान टमटम फुललेले लालसर खरपूस असे वडे तयार होतात. गरमागरम साबुदाणे वडे ओल्या नारळाची चटणीबरोबर किंवा सॉसबरोबरही खाऊ शकतात. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच चमचमीत आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.